हा जो कोण आहे ना माणूस, त्याला एकदा बोलवा महाराष्ट्रात.
ठीक आहे.
कुत्रा, महाराष्ट्राच्या माणसाला कुत्रा म्हणतोय. अरे वाघ जरा काही जखमी झाला, हे जंगली कुत्रे सगळे उभे राहिले.
मराठी सांस्कृतिक मंत्री उदय सामंत.
कुत्रा आहेस तू, आणि कुत्रा आपल्या घरात देखील शेर असतो. माझी आपल्याला विनंती आहे की या महाशयाला एकदा महाराष्ट्रात बोलवा आणि त्याला कोण वाघ आहे, कोण कुत्रा आहे हे महाराष्ट्रातील मराठी जनता त्याला दाखवेल. मांडलाय हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय मी मांडलाय. आता आपण ज्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव या सभागृहात मान्य केला ते देशाचे सरन्यायाधीश, महाराष्ट्राचे सुपुत्र, मराठी भाषेचे पुरस्कृत करते, यांची देखील एक भावना आहे की ज्या राज्यात आपण राहतो, जे राज्य आपल्याला पोचतं त्या राज्याची भाषा आपल्याला यायला पाहिजे. आणि असं भावना असणं याच्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. परंतु काल एक टिंपाट खासदार त्याने असं वक्तव्य केलंय की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही उत्तर भारतीयांना, मुस्लिमांना, यांना त्यांना मारून दाखवा, तुम्हाला तिथल्या तिथे उचलून आपटू. अरे हा कोण आहे? आणि मराठी माणसाला असं म्हणतोय की तुझ्या राज्यामध्ये कुत्रा आहेस तू, आणि कुत्रा आपल्या घरात देखील शेर असतो. माझी आपल्याला विनंती आहे की या महाशयाला एकदा महाराष्ट्रात बोलवा आणि त्याला कोण वाघ आहे, कोण कुत्रा आहे हे महाराष्ट्रातील मराठी जनता त्याला दाखवेल. प्रश्न असा आहे की हे भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे सदस्य आहे, हे भारतीय जनता पक्षाचं अधिकृत मत आहे का? ते आशिष शेलारांनी सांगितलं, आम्ही ऐकलं ते सगळं. आम्ही सरकार म्हणून विचारतोय, आशिष शेलार यांनी सांगावं हे सरकारचं मत आहे आणि ह्या माझ्या टू एटी नाईनला पाठिंबा द्यावा. जर सरकारचं हे मत असेल टू एटी नाईनला पाठिंबा द्यावा लागेल, याच्यावरती चर्चा घ्यावी लागेल, याच्यावरती महाराष्ट्र सरकारचं मराठीचं जे असलेलं प्रेम आहे ते दाखवायला लागेल. नाहीतर निवडणुकीच्या पूर्वीची ही तयारी चालू आहे. हा जो कोण आहे ना माणूस, त्याला एकदा बोलवा महाराष्ट्रात.
ठीक आहे.
कुत्रा, महाराष्ट्राच्या माणसाला कुत्रा म्हणतोय. अरे वाघ जरा काही जखमी झाला, हे जंगली कुत्रे सगळे उभे राहिले.
मराठी सांस्कृतिक मंत्री उदय सामंत. ते उ- शासनाच्या वतीने
महोदय,
नाही नाही, माझं म्हण
बोलतायत मंत्री.
सन्माननीय सन्माननीय सदस्य अनिल परब साहेबांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भात त्या संदर्भामध्ये
शास आपण शासनाच्या वतीने शासनाच्या वतीने मंत्री महोदय बोलतात. शासना शासनाचं मत आता मंत्री महोदय बोलतायत.
आपण ही चर्चा
सन्माननीय सभापती महोदय, अनिल परब साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्या संदर्भामध्ये कालच कालच भाजपाचे नेते आणि मंत्री आशिष शेलार साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. खासदार दुबेंच्या व्यक्ती वक्तव्याशी आम्ही कोणीही सहमत नाही. आम्ही देखील महाराष्ट्रामध्ये राहतो, आम्ही देखील मराठी आहोत. जसं त्यांना त्यांना मराठी भाषेबद्दल अभिमान आहे तसं आम्हाला देखील अभिमान आहे आणि म्हणून आमची भूमिका सरकार म्हणून आम्ही मांडलेली आहे. आम्ही कुठच्याही त्यांच्या वक्तव्याचं समर्थन केलेलं नाही, हे स्वतः काल आशिष शेलारनी विधानसभेमध्ये जाहीर केलेलं आहे.
Point of information Arun Sarnaik, Kiran Sarnaik. हा, एक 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 मिनिट.
धन्यवाद सभापती महोदय.
निषेध करतात अशातला भाग नाही, आम्ही पण अशा वक्तव्याचा निषेध करतो आणि आम्ही केलेला आहे.
Kiran Sarnaik, point of information Kiran Sarnaik.
धन्यवाद सभापती महोदय. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विना अनुदानित व अंश.